नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. जेवण चाललंय, या जेवण करायला.
या जेवाय सगळीजण.
हा, आमच्या ह्यांच्या आवडीचं बेसन केलंय.
शुभ संध्याकाळ, या जेवायला सगळीजण. तर आमच्या ह्यांचं जेवण चाललंय.
हा.
आता मी कसे हात सगळे आणि मी शुद्ध बोलाय शिकले.
आता शुद्ध काय बोलली?
हा मित्रांनो.
बर, पुढे बोला. हा, तुम्ही बोला की.
बोल रे.
हा, मी बोलल्या वाकड्याला, आता तुम्ही बोला. हा,
बोल. काय वाकडं लावलं? बोल की. हा बोल.
तुम्ही बोला लवकर.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ.
जा तिकडं.
कुणाकडे जाऊ?
जेवण चाललंय चिवचं. काय म्हणते चिवा? चिवाला भाजी तिखट लागते. हाय कर की. नाही, जेवताना बोलत नाहीत. हं. इकडं अनुष्का पण आहे आणि असं मस्त बसलंय निवांत बाहेर हवेशीर. आज हवा पण छान सुटली आहे, तर बसलंय असं. आणि बेसन आमच्या ह्यांना आवडतं का काय माहित, ह्यांना आमच्या बेसन आवडतं. बेसन झालं, कांदवणी झालं, आवडतं की ना? डाळ कांदा अशा भाज्या ह्यांना आवडतात.
का आवडतं?
कढी एक आवडते लय मी केलेली.
का आवडतं? ह्याच्या मागचं लॉजिक आहे.
का?
आणि तुम्ही पण सगळी खात जा. कसं असतं, ह्याला मंडई आणायला लागत नाही मित्रांनो.
बघा,
ह्याला काय आणायला लागत नाही?
मंडई आणायला.
मंडई आणायला लागत नाही.
बर, असं आहे का?
बायको सांगत नाही आणायला.
माझी मी मनाने जाऊन घेऊन येते, मी कशाला सांगू तुम्हाला. आणि आता तर मी दारातच केले. वांगी आहेत, गवारीच्या शेंगा आहेत, ढोबळी मिरची आहे.
का पप्पा?
हा.
मी मगाशीच गेलती.
कुठे गेलती मम्मी?
मगाशी मॉलला गेलती.
लय फिरायला सुकली ना ग.
तुम्ही आलती का माझ्या मागं? आलती की.
गेलती आणि तिथं शाबू आणि तेल पुडा घेतला, जेव्हा काहीच घेतलं नाही.
होय.
मग मला लागेल तीच घेईन मी, दुसरं कशाला घेऊ? आणि तुला कॅडबरी?
हा.
तर ठीक आहे.
आणखी कुठे गेलती तिथनं?
आणि परत ना रकुल्याची गेलती, रकुलीच्या गेलती. परत ना म्हणली की याव शिवल्यात का नाही शिवलं म्हणली ती.
आणखी?
आणखी?
आणखी कुठे गेलती? काय काय केलं?
आणखीन मग कुठं नव्हती गेली.
दिवसभर काय केलं तिने? घरी काम केलं का नाही?
केलं की.
का नुसतं हुदाड्या मारल्या?
झोपली, मोबाईल बघत आणि झाडून काढलं.
आपल्या घरात कोण कोण झोपलेलं?
आणि कुरिअर कुणी पॅकिंग केलं? ऑर्डर ॲड्रेस कुणी लिहिलं? होय ग?
ॲड्रेसला कुरिअर पॅकिंग केलं.
आणि मावशी कौशी आपल्या घरात येऊन झोपलेली होय.
सांडगे.
हा.
हा, मावशीला घरी येऊन झोपून देत जाऊ नको, फरशी मळून जाईन आपली काय.
हा.
आणि तू कशी जाते मावशीच्या घरी, होय गं?
हम्म. पप्पाला मावशीने अंड्याची भाजी दिली का?
हो पप्पा बारा
तिच्याकडे जाऊ बरं. पप्पाला मावशीने अंड्याची भाजी दिली का घरी गेली ती?
नाही.
का दिली नाही?
नाही.
नाही दिली.
अंडीच नव्हती मला.
अंडी होती.
नव्हती.
मावशी अंडी विकती का? थांब, मावशी अंडी विकती का?
दुईती.
विकती ना? हा.
मग तिला चार पैसे कुठं यायचं? होय हो. तुम्ही तुमच्या कामावर जाऊन पैसे कमावणार, तिला कुठनं पैसे यायचे चार पैसे?
ही जी मावशी अंडी विकती पण मला अंड देत नाही खायला एक पण.
ऐकू द्या. तुम्हाला काय
मला म्हणत नाही मावशी ही दोन तीन दोन अंड्याचं दोन अंड्याचं फळकट का व्हायना पण खा.
ओके भाऊजी लाडाचा हो. भाऊजी लाडाचा भाऊजी, ओके भाऊजी.
हम्म.
अनुष्का भाकरी घे.
हम्म.
असं द्या, ह्यांचं जेवण होतं आलं. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care.
Bye.
ही वांग्याची भाजी.
का?